चंदगड तालुका बेळगाव रहिवासी संघटनेचा वर्धापन दिन उत्साहात. चंदगडकरांनी विविध क्षेत्रात कर्तबगारी दाखवत तालुक्याचं नाव मोठं केलं. विक्रम पाटील. कर्तबगार नागरिकांचा सन्मान, हळदी कुंकू कार्यक्रमात महिलांचा उत्स्फूर्त सहभाग. चंदगड तालुका बेळगाव रहिवासी संघटनेच्या तेविसाव्या वर्धापन दिनानिमित्त रावसाहेब गोंगटे रंगमंदिरात आयोजित कार्यक्रमात चंदगडकरांच्या योगदानाचा गौरव करण्यात आला. यावेळी दक्षिण महाराष्ट्र शिक्षण मंडळाचे सचिव विक्रम पाटील यांनी चंदगडकरांनी क्रीडा, वैद्यकीय, बांधकाम आणि शैक्षणिक क्षेत्रात दाखवलेल्या कर्तबगारीचं कौतुक करत संघटनेचं कार्य अन्य संघटनांसाठी आदर्शवत असल्याचं मत व्यक्त केलं. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी संघटनेचे अध्यक्ष एम के पाटील होते. व्यासपीठावर संघटनेचे उपाध्यक्ष अशोक थोरात, सचिव पी सी पाटील, विवेकानंद पाटील आणि विक्रम पाटील उपस्थित होते. गंगाराम कंगराळकर यांनी स्वागत आणि मान्यवरांचा परिचय करून दिला. कर्तबगार ज्येष्ठ नागरिक म्हणून सोनाबाई पाटील, मंगल पाटील, सुरेखा शिरवळकर यांच्यासह निवृत्त प्राचार्य एम बी निर्मळकर, प्राध्यापक पाटील आणि डॉक्टर मोहन पाटील यांचा स्मृतिचिन्ह, शाल आणि श्रीफळ देऊन सन्मान करण्यात आला. कार्यक्रमाला एक्स नेव्ही असोसिएशनचे अध्यक्ष अशोक पाटील, सोसायटीच्या व्यवस्थापिका छाया पाटील, उमाजी शिरगावकर, संजय खवनेवाडकर, अनंत पाटील, संजय वर्षे, राहुल पाटील, रोहित पाटील आणि अन्य मान्यवर उपस्थित होते. सूत्रसंचालन डी बी पाटील यांनी केलं तर आभार उपाध्यक्ष अशोक थोरात यांनी मानले. यानंतर महिला मंडळातर्फे हळदी कुंकू कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं, ज्यामध्ये शेकडो महिलांनी उत्स्फूर्त सहभाग घेतला.